Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
रात्री बेरात्री त्या ठिकाणी शेतकऱ्यांना शेतामध्ये जावं लागतं. दिवसाची वीज साकेगावमध्ये मिळत नाही. रात्रीला जेव्हा वीज मिळते त्यावेळेला शेतकऱ्यांना शेतामध्ये जावं लागतं. दर दोन दिवसांनी ॲक्सिडेंट होतो आणि कितीतरी जे निष्पाप नागरिक आहेत त्यांचा त्या ठिकाणी बळी गेलेला आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की ज्या पद्धतीने राज्य सरकारने हमी दिलेली आहे तीच हमी आता केंद्र सरकारने सुद्धा त्या ठिकाणी दिली पाहिजे. खऱ्या अर्थाने जर का विदर्भाचा विकास करायचा असेल तर औद्योगिक त्या ठिकाणी क्रांती विदर्भामध्ये होणं अत्यंत गरजेचं आहे. औद्योगिक विकासासाठी असणारे रस्ते, रेल्वे, जमीन, स्वस्तात वीज, पाणी, माल साठवणूक केंद्र, मालाची स्वस्तात वाहतूक इत्यादी पायाभूत सुविधा अध्यक्ष महोदय उपलब्ध होणं अत्यंत गरजेचे आहेत. अध्यक्ष महोदय, समृद्धी महामार्ग हा आपल्या विदर्भासाठी खरंच एक समृद्धी ठरलेला आहे. मोठे मोठे प्रकल्प, मोठ्या मोठ्या गुंतवणुकी हा समृद्धी महामार्ग झाला तेव्हापासून या विदर्भामध्ये चालू झालेले आहेत. आपल्या विदर्भामध्ये खऱ्या अर्थाने विदर्भातला जो शेतकरी आहे हा कापूस उत्पादक शेतकरी आहे, परंतु काँग्रेसच्या काळामध्ये कुठेही कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कुठलंही संरक्षण तिला दिलं जात नव्हतं आणि त्याच्यामुळं कापूस हा विदर्भातला शेतकरी त्या ठिकाणी पिकवत होता, परंतु याच्यावरती प्रोसेस होणारे सगळे काही जे युनिट्स आहेत, मग ते सूतगिरणी असेल, जिनिंग असेल, प्रेसिंग असेल किंवा कापसापासनं कपड्यापर्यंत जे काही प्रोसेसिंग युनिट असेल, हे सगळे काही पश्चिम महाराष्ट्रामध्ये होत होते.
पूर्ण आले. सुलभा गायकवाड कुठे?
परंतु समृद्धी महामार्ग झाल्यामुळं त्या ठिकाणी रेमंडसारखी कंपनीसुद्धा आज विदर्भात आलेली आहे आणि अमरावती हे टेक्स्टाईलचं एक मोठं हब त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय झालेलं आहे. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्याला लागून असलेला आपला जो जालना जिल्हा आहे, हा जालना जिल्हासुद्धा त्या ठिकाणी ड्रायपोर्ट म्हणून साकारल्या त्या ठिकाणी जात आहे. अध्यक्ष महोदय, हे फक्त आणि फक्त विदर्भातले भूमिपुत्र देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री झालेत आणि त्याच्यामुळं विदर्भ असेल किंवा मराठवाडा असेल त्यांना चांगले दिवस त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिसायला सुरुवात झालेली आहे.
सुरेश धस झाले का?
अध्यक्ष महोदय, जो आमचा बुलढाणा जिल्हा आहे, घाटावरचा जो भाग आहे हा वर्षानुवर्ष रेल्वेपासून वंचित आहे. खामगाव जालना रेल्वे मार्ग झाला पाहिजेत ही इंग्रजांच्या काळापासून त्या ठिकाणी मागणी होती. इंग्रजांनी सर्व्हे केला आणि सर्व्हे केल्यानंतर त्या ठिकाणी सर्व्हेच्या पुढं आपण त्या ठिकाणी गेलेलो नव्हतो, परंतु महायुतीचं सरकार आलं आणि हे महायुतीचं सरकार आल्यानंतर राज्य सरकारची जी हमी आहे, राज्य सरकारची हमी ही आपण केंद्र सरकारला कळवली आणि खऱ्या अर्थाने खामगाव जालना रेल्वे मार्गाला त्या ठिकाणी अच्छे दिन यायला सुरुवात झालेली आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, ज्या पद्धतीने राज्य सरकारने हमी दिलेली आहे तीच हमी आता केंद्र सरकारने सुद्धा त्या ठिकाणी दिली पाहिजे. राज्य सरकारच्या माध्यमातून आपला हा जो प्रस्ताव आहे हा प्रस्ताव त्या ठिकाणी केंद्र सरकारकडे गेला पाहिजेत, जेणेकरून खामगाव जालना रेल्वे मार्ग हा लवकरात लवकर आपण पूर्ण करू शकू.
अध्यक्ष महोदय, सिंचनाचा जवळपास चार ते पाच लक्ष कोटी रुपयाचा अनुशेष हा विदर्भामध्ये होता. जोपर्यंत हा अनुशेष आपण पूर्ण करू शकत नाही तोपर्यंत विदर्भातल्या शेतकऱ्यांचं जीवनमान आपण उंचवू शकत नाही आणि त्यासाठी वैनगंगा, पैनगंगा, नळगंगा हा नदीजोड प्रकल्प त्या ठिकाणी संजीवनी असणारा ठरणार आहे. अध्यक्ष महोदय, जवळपास ब्याऐंशी हजार कोटी रुपयाचं बजेटसुद्धा आपण मंजूर केलेलं आहे, परंतु अध्यक्ष महोदय या प्रकल्पाला सुद्धा गती देण्याचं काम त्या ठिकाणी करावं लागणार आहे. जेव्हा हा प्रकल्प सुरू होईल तेव्हा खऱ्या अर्थाने ऊस उत्पादक शेतकरी सुद्धा या ठिकाणी तयार होईल, ऊसाचे चांगले कारखाने या ठिकाणी येतील आणि अध्यक्ष महोदय, जो आपला विदर्भ आहे त्या विदर्भातले शेतकरी जे आत्महत्या करतायत, कुठेतरी शेतकऱ्यांच्या आत्महत्या खऱ्या अर्थाने जर कमी करायच्या असतील तर हा वैनगंगा, पैनगंगा, नळगंगा नदीजोड प्रकल्प याला गती देण्याचं काम अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी असणार आहे. अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने आपण रस्ते म्हणतोय किंवा मग मुबलक पाणी म्हणतोय त्याच पद्धतीने विदर्भातल्या शेतकऱ्यांना, विदर्भातल्या उद्योजकांना त्या ठिकाणी स्वस्त दरामध्ये अखंड वीज पुरवठा सुद्धा आपण उपलब्ध करून दिला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज माझ्या मतदारसंघामध्ये विविध सोलार पार्कच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही ज्या ज्या गावामध्ये सोलार पार्क केलेत त्या गावच्या आजूबाजूचे पंधरा वीस गावांना त्या ठिकाणी दिवसासुद्धा वीज उपलब्ध करून देऊ शकतो. परंतु अध्यक्ष महोदय, वीस पंचवीस गावांना वीज पुरवठा दिवसा देऊन होणार नाही. पूर्ण विधानसभा असेल किंवा पूर्ण जिल्हा असेल, पूर्ण जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना जर का आपल्याला दिवसा वीज द्यायची असेल तर अध्यक्ष महोदय, प्रत्येक पंचायत समिती सर्कलला एक एक सोलार पार्क आपण त्या ठिकाणी दिलं पाहिजेत. त्या सोलार पार्कच्या माध्यमातून त्या पंचायत समिती सर्कलमधले जे गावं आहेत त्या प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी दिवसासुद्धा आपण शेतकऱ्यांना वीज देऊ शकू. अध्यक्ष महोदय, विदर्भामध्ये जेव्हा हे मोठे मोठे प्रोजेक्ट्स येत आहेत, हे प्रोजेक्ट्स येत असताना कुठेतरी प्रशिक्षण घेतलेले चांगले जे का कामगार आहेत त्या कामगारांची कमतरता आपल्याला जाणवते. तर अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे आपल्याला, औद्योगिक प्रशिक्षण संस्थासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विदर्भामध्ये आल्या पाहिजेत, जेणेकरून स्किल स्टाफ त्या ठिकाणी आपल्याला मिळेल आणि जो विदर्भाचा भूमिपुत्र आहे त्या भूमिपुत्राला त्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय नोकरी मिळेल. अध्यक्ष महोदय, जो आमचा बुलढाणा जिल्हा आहे आणि खास करून चिखली मेहकर तालुका आहे, हा चिखली मेहकर तालुका ए आशिया खंडामध्ये कांदा बीज उत्पादक म्हणून त्या ठिकाणी पाहिलं जातं. तर मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण आशियामध्ये चिखली आणि मेहकर तालुक्यामधून कांद्याचं जे बीज आहे ते बीज त्या ठिकाणी एक्सपोर्ट केलं जातं. तर अध्यक्ष महोदय, अजूनसुद्धा या कांदा बीजला पीक विम्यामध्ये त्याचा समावेश झालेला नाही आहे. माझी विनंती अध्यक्ष महोदय की कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आपण पीक विम्याचं संरक्षण त्या ठिकाणी दिलं पाहिजे, जेणेकरून अजून चांगल्या पद्धतीने हा कांदा उत्पादक शेतकरी त्या ठिकाणी काम करू शकेल. अध्यक्ष महोदय, सोयाबीनला भाव नाही आहे म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये जो आमचा विदर्भातला शेतकरी आहे हा मक्याचं पीक घेत आहे. तर माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, मक्यावरती उत्पादन करणारे जे स्टार्च असेल, इथेनॉल असेल, असे उद्योग त्या ठिकाणी विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण तयार केले पाहिजेत. आणि सोबतच जे आमच्या बुलढाणा जिल्ह्याचं पेरू हे जे फळ आहे या फळावरती सुद्धा प्रोसेसिंग युनिट्स त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपण दिले पाहिजेत. मक्याबरोबर पेरूबरोबर मिरचीचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये घेतलं जातं. तर या मिरचीवरती सुद्धा प्रक्रिया उद्योगसाठी अध्यक्ष महोदय सरकारने त्या ठिकाणी ठोस पावलं उचलले पाहिजेत. अध्यक्ष महोदय, आताच काल परवालाच फडणवीस साहेबांनी एक अतिशय चांगला निर्णय घेतला. आशियामधली सगळ्यात मोठी जी सी सी सेंटर हे आपल्या मुंबईमध्ये होत आहे. जवळपास वीस हजार वीस लाख स्क्वेअर फीटचं जी सी सी सेंटर की जे आशियातच नाही तर जगभरातलं सगळ्यात मोठं जी सी सी सेंटर हे आपल्या मुंबईमध्ये त्या ठिकाणी होत आहे. जी सी सी सेंटरचं हब म्हणून महाराष्ट्र त्या ठिकाणी येणार आहे आणि जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार तरुणांना त्या ठिकाणी नोकरी मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, अतिशय क्रांतिकारी आणि तरुणांसाठी एक निर्णायक पाऊल हे देवाभाऊंनी उचललेले आहे. अध्यक्ष महोदय, मी याच्यासाठी देवाभाऊंचे मनापासून आभार व्यक्त करते, त्यांचे अभिनंदन सुद्धा करते. आणि सोबतच फेडेक्स ही एक नावाजलेली कंपनी आहे, या फेडेक्ससुद्धा आपण करार केलेला आहे आणि फेडेक्ससुद्धा जी सी सी सेंटर हे नवी मुंबईमध्ये त्या ठिकाणी होते. अध्यक्ष महोदय, इथे सुद्धा अतिरिक्त वीस ते पंचवीस हजाराची एम्प्लॉयमेंट त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने आदरणीय देवाभाऊंच्या निर्णयाने त्या ठिकाणी होणार आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एक विषय अतिशय महत्त्वाचा आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्रजी महाराज हे गेल्या तीस चाळीस वर्षापासनं त्या ठिकाणी समाजकार्य करत आहे. त्यांचा जन्म जरी कोकणामध्ये झालेला असला तरी त्यांचं जे कार्य आहे ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी चालू आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्रजी महाराज यांना आपण महाराष्ट्र भूषण त्या ठिकाणी दिला पाहिजे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एक शेवटचा विषय सांगते. गेल्या म्हणजे अधिवेशन सुरू झाल्यापासून या ठिकाणी हिंसक वन प्राण्यासंदर्भात अध्यक्ष महोदय मुद्दा खूप गाजत आहे, परंतु अध्यक्ष महोदय हा मुद्दा नुसता गाजत नाही आहे तर खरंच वास्तविकता आहे. बिबट्यासारखे प्राणी हे आज मानवी वस्तीमध्ये त्यांचा समा म्हणजे त्यांचा शिरकाव झालेला आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या चिखली शहराला लागत साकेगाव नावाचं गाव आहे, त्या साकेगाव गावामध्ये मानवी वस्तीमध्ये बिबट्या हा प्राणी त्या ठिकाणी आढळून आलेला आहे. अध्यक्ष महोदय, रात्री बेरात्री त्या ठिकाणी शेतकऱ्यांना शेतामध्ये जावं लागतं, दिवसाची वीज साकेगावमध्ये मिळत नाही. रात्रीला जेव्हा वीज मिळते त्यावेळेला शेतकऱ्यांना शेतामध्ये जावं लागतं, मोटार सुरू करावी लागते आणि अशा वेळेला त्यांच्यासमोर जर का बिबट्या असला अध्यक्ष महोदय तर तो शेतकरी त्या ठिकाणी घाबरून जातो. माझी अध्यक्ष महोदय विनंती आहे, या बिबट्यावरती काहीतरी इलाज हा शासनाने काढला पाहिजेत. आणि सोबतच आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये, विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नीलगाईंची संख्या अध्यक्ष महोदय झालेली आहे. ह्या नीलगाई कळपाने त्या ठिकाणी शेतामध्ये जातात, शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान करतात आणि ह्याच निलगाई अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी रस्त्यावरती सुद्धा येतात. कित्येक ॲक्सिडेंट त्या ठिकाणी झालेले आहेत अध्यक्ष महोदय. माझ्या चिखली विधानसभेमध्ये चिखली ते देऊळगाव राजा हा जो एवढा रस्ता आहे तीस चाळीस किलोमीटरचा, या तीस चाळीस किलोमीटरमध्ये अध्यक्ष महोदय दर दोन दिवसांनी ॲक्सिडेंट होतो आणि कितीतरी जे निष्पाप नागरिक आहेत त्यांचा त्या ठिकाणी बळी गेलेला आहे अध्यक्ष महोदय. माझी विनंती आहे की या निलगाईची सुद्धा सोय आपण त्या ठिकाणी केली पाहिजे अध्यक्ष महोदय.
श्रीमती मंजुळा गावित.
अध्यक्ष महोदय दोनच मिनिटं. आणि अध्यक्ष महोदय जो नॅशनल हायवे आहे खामगाव जालना हा जो नॅशनल हायवे आहे याच्यामधात चिखली खाम चिखली जालना हा जो रस्ता आहे नॅशनल हायवेच्या अंतर्गत येणारा अध्यक्ष महोदय, डिव्हायडरवरती जे झाडं लावलेली आहेत, खरं तर नॅशनल हायवेचा रूल आहे डिव्हायडरवरती जे झाडं आहेत त्या झाडांची उंची ही दोन फुटापर्यंत असली पाहिजेत, परंतु सध्याच्या घडीला जर का आपण अध्यक्ष महोदय पाहिलं तर या डिव्हायडरवरच्या झाडांची उंची ही दहा दहा फुटापर्यंत झालेली आहे. रात्री बेरात्री ह्या नीलगाई त्या डिव्हायडरमध्ये येऊन बसतात आणि गाडीचा जसा प्रकाश पडला त्या गाडीवरती त्या जम्प घेतात आणि मोठे मोठे ॲक्सिडेंट अध्यक्ष महोदय झालेले आहे. माझी विनंती आहे की नॅशनल हायवेने वेळीच याच्यावरती काहीतरी उपाययोजना केली पाहिजेत. ज्याला कोणाला ते टेंडर दिलेलं असेल त्या कॉन्ट्रॅक्टरला त्या ठिकाणी तंबी दिली पाहिजेत आणि लागलीच नॅशनल हायवेवरचे जेवढे काही डिव्हायडरवरचे झाडं आहेत त्याची कटाई करून त्याची सफाई करून अध्यक्ष महोदय तो प्रश्न मार्गी लावला पाहिजे. अध्यक्ष महोदय आपण मला बोलण्याची संधी दिली, मी आपले मनापासून आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.